भाई, अ, आज तुम्ही आंदोलन केलेलं आहे, कशासाठी हे आंदोलन आहे, काय सांगा?
काल जे भाजपचे नगरसेवक आनंद जाधव यांनी प्रणितीताईला सोलापूर टू गोवा विमान विमानाची तिकीट काढून दिलेली आहे, ते काढून देण्यापेक्षा प्रणितीताई तर सोलापुरातच आहे. प्रणितीताई फक्त गावभेट दौरे, दुष्काळग्रस्त लोकांची मदत, जे पाऊस आला, पाऊसचे शेतकऱ्याचे नुकसान झालं त्याची मदत करतात इथंच आहे सोलापुरात. आणि प्रणितीताईला गोव्याची तिकीट देण्यापेक्षा ते सोलापूरची लेक आहे ताई, ते गुजरातची लेकीला हे सिंदूर पाठवायचं आम्ही काम करतो. ते आनंद जाधवला आम्ही सिंदूर देणार आहे. त्यांनी ते गुजरातची आमची जे ले लेक आहे, ते आमची जी मोठी बहीण आहे, ते बहीणला सिंदूर पाठवण्याचे ते काम करावं. आणि दुसरा, प्रणितीताईंनी जेवढं दहा वर्षात जे दोन खासदार होते त्यांच्या दहा वर्षात त्यांनी इतके दौरे केले नाही जितके दौरे प्रणितीताईंनी सहा महिन्यात केले. आणि आनंद जाधव किंवा भारतीय जनता पक्षाला जे गोवा विमानसेवा चालू केलेली आहे, अभिमान आहे, आम्ही त्याचा निषेध करतो. सोलापूर टू गोवा जाण्यापेक्षा सोलापूर टू मुंबई करायचा होता, सोलापूर टू बेंगलोर करायचा होता, रोजगार वाढलं असतं. इथले जे युवा वर्ग आहे त्यांनी गोव्याला जाऊन का जुगार खेळणार का दारू पिणार का काय करणार? तुम्ही काय शिकवण दे देताय तर सोलापूरच्या युवा वर्गाला? सोलापूर ते मुंबई चालू करा, सोलापूर ते बेंगलोर चालू करा, हैदराबाद चालू करा, रोजगार वाढला पाहिजे. आणि ते सोलापूर गोवाचे आम्ही निषेध करतो.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.